भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणेतून युवा नेतृत्व ललित माळींतर्फे गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप व वृक्षारोपण. शिक्षण हे प्रत्येक मुलाचे मूलभूत अधिकार असून गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठबळ मिळणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून धुळे शहरात भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणेतून एक विधायक उपक्रम राबविण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाने कैलासवासी कमलाबाई अजमेरा हायस्कूल, देवपूर येथे वह्या वाटप व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वितरण करण्यात आलं. काही विद्यार्थी पूर्णपणे अनाथ असून अनेक विद्यार्थ्यांचे पालक ऊसतोडीसाठी परराज्यात स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणजे आधाराचा आणि आशेचा किरण ठरला. उपक्रमाचं आयोजन भाजपा युवा नेतृत्व ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी यांच्या पुढाकारातून झालं. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत त्यांनी हा उपक्रम अत्यंत संवेदनशीलतेने पार पाडला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वह्या आणि लेखन साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपा ज्येष्ठ नेते संजय बोरसे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पैलवान आकाश परदेशी, देवपूर मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, युवराज बोरसे, बिपिन रोकडे, मोहित वाघ, संदीप माळी, सिद्धेश नाशिककर, मंजुताई पाटील, मुख्याध्यापक सूर्यवंशी बदाने या उपक्रमाबद्दल सर्व मान्यवरांनी ललित माळी आणि हरीश माळी यांचं कौतुक केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना केवळ वहीच नव्हे तर आत्मविश्वासाची ऊर्जा मिळाली, अशी भावना पालक व शिक्षकांनी व्यक्त केली.
आमचे दानशूर असलेले ललित भाऊ यांच्या हस्ते वाटप होणाऱ्या वही वाटपाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्या मित्रांना मिळणार आहेत त्या या माझ्या मते सातव्या आठवीचा वर्ग असेल, तो वर्गातले सर्व विद्यार्थी आणि मित्रांनो, आपण आज मार्केटला बघतो, मार्केटला लोक राजकारणात काम करतात, कोणी समाजकारणात काम करतं, परंतु दातृत्व हे खूप कमी लोकांमध्ये असतं. आणि मी ललितचं खरंच अभिनंदन करेल, ललित भाऊंचं मी खरंच अभिनंदन करेल. आता मला ते तो लहान त्यामुळे ललित म्हणायची सवय झाली आहे, तर मी त्या ललित भाऊ म्हटलं पाहिजे, तो आता बरोबरीला आलेला आहे आमच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे ते भाजपमध्ये एंट्री केली, अशा चांगल्या तडफदार कार्यकर्ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आले, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि तुम्हाला मुलांना हे जे आज मिळतंय हे तुम्हाला आज जे कोणीतरी देतंय ते आयुष्यभर डोक्यात ठेवा, कारण जेव्हा तुम्ही मोठे होणार तुमच्यातनं मी, मी तर परमेश्वराला सांगेन की सगळ्याच्या सगळे करोडपती होत, आणि जेव्हा तुम्ही मोठे होणार तेव्हा तुम्ही जाणीव ठेवा की आपण सुद्धा आपल्या याच्यातनं खारीचा वाटा, म्हणजे मी आज सांगत नाही की आपण सगळ्या स्वतः लुटवून द्या, परंतु हा जसा यांनी दिला असा खारीचा वाटा आपण पण आपल्या पुढच्या पिढीला द्या, असं मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी वही वाटपाचा कार्यक्रम हा आता आपल्या कैलासवासी कमलाबाई अजमेरा शाळेमध्ये होत आहे. जे काही तुमच्याविषयी जे काही वास्तव आहे ते जेव्हा आम्हाला भदाने सरांनी, भैयाभाऊ बोरसे सरांनी आम्हाला जे काही सांगितलं त्याबद्दल आम्हाला खूप इतकं हे झालं की अशी परिस्थितीमधनं तुम्ही या ठिकाणी येत आहेत, शिक्षण घेत आहेत आणि तुम्हाला काहीतरी मदत आमच्या संस्थेमार्फत झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही जे काही शहरभर वह्या वाटत असतो त्या तुमच्या शाळेच्या इथं पण आम्ही त्या वह्या वाटत असतो. आणि आज या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते संजय काका बोरसे, युवा मोर्चाचे आमचे बंधुतुल्य मित्र आकाशभाऊ परदेशी, आमचे मार्गदर्शक, आम्हाला नेहमी सपोर्ट करणारे युवराज काका बोरसे, आमचे मोठे बंधू पिंटू भाऊ पाटील, बिपिन भाऊ रोकडे, माझे बंधुतुल्य सहकारी मित्र माझ्यासोबत राहणारे मोहित दादा वाघ, सिद्धेश भाऊ नाशिककर, आमचे बंधू संदीप भाऊ माळी, तसेच या ठिकाणी उपस्थित आपले मुख्याध्यापक सर असतील, सर्व शिक्षक जो स्टॉफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आपण शिक्षण घेत असताना आपल्याला इतक्या अडचणी येत असतात आणि इतका संघर्ष असतो आणि तो संघर्ष हे सर्वसामान्य मुलांना असतो, परंतु तुमच्या बाबतीतला संघर्ष खरंच मनाला खूप हे देऊन जातो की अशा परिस्थितीतून तुमचे आई नाही, वडील नाही, ज्यांचे आई काही विद्यार्थ्यांचे वडील जे आहेत ते ऊसतोडीला गेलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे आई वडील हे काहीतरी मुकरदम त्यांना सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर, वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवर घेऊन गेलेले असतात आणि ते बाहेरगावी असताना, ते तुमच्यापासून लांब असताना तुम्ही या ठिकाणी ते जे काही शिक्षण घेतायत मनापासून, तर निश्चित तुमची शिक्षणाविषयीची आवड पाहून आम्हालाही तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा होत असते आणि आम्ही देत असतो.
भैयासाहेब, शाळेची परिस्थिती अशी आहे की दोन हजार सतरा अठराला यांचं अनुदान अचानक शासनाच्या माध्यमातून बंद झालं आणि बंद झाल्यामुळे इथले जे काही शिक्षक आहेत ते शिक्षक स्वतःच्या पगारातनं एक हिस्सा काढतात आणि तो सर्व गोळा करतात आणि यांना जेवणाचा आणि खावण्याचा सर्व विषय गणवेशापासून सर्व ते करत असतात. भविष्यात सरांनी आम्हाला या काही समस्या सांगितलेल्या आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे लोकप्रिय आमदार आमदार अनुपभाई अग्रवाल तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि सर्व भारतीय जनता पार्टी ही तुमच्या पाठी खंबीरपणे उभी राहील आणि तुम्ही निश्चित मोठे होऊन काहीतरी I S I P S अधिकारी होणार अशी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.